ओम राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय. आज आपले परमगुरु काडसिद्धेश्वर महाराज यांची पुण्यतिथी आहे आणि जेव्हा जेव्हा सिद्धरामेश्वर महाराजांची पुण्यतिथीच्या वेळेला कार्यक्रम असायचा तर त्या कार्यक्रमाच्या वेळेला सिद्धरामेश्वर महाराजांच्या संदर्भात जी आर्या बनवलेली होती तर त्या आर्येचं वाचन नेहमी काडसिद्धेश्वर महाराज करायचे आणि त्यानंतर त्या आर्येचं वाचन काडसिद्धेश्वर महाराज मला करायला सांगायचे. योगायोगाने काडसिद्धेश्वर महाराजांनी देह सोडल्यानंतर त्यांच्या संदर्भात एक मी आर्या तयार केली होती आणि जेव्हा जेव्हा मुंबईला असताना काडसिद्धेश्वर महाराजांचा हा पुण्यतिथी महोत्सव आम्ही साजरा करायचो त्यावेळेला ती आर्या मी म्हणून दाखवायचो. तर आत्ता तीच आर्या मी ह्या अशा ह्या महन्मंगल प्रसंगी म्हणून दाखवणार आहे. सद्गुरू समाधी. 1923 शक श्रावण मास कृष्ण पक्षात द्वादशीस झाले लीन गुरु काडसिद्ध स्वरूपात. दिन गुरुवार होता सायंकाळी 4:45 मुंबईत ज्योतिष ज्योत मिळाली पार्थिव गोरेगाव आश्रमी दर्शनास. दुसरे दिनी महायात्रा निघाली सिद्धगिरी मूळ पीठास. निर्वाण शेज रचले भूमी उदरी काडप्पा मंदिरात. शनिवार सकाळी गीता पाठ स्तोत्र लिंगायत धर्म परंपरेत श्री काडसिद्ध स्वामी झाले समाधीस्थ मूळ स्वरूपात. धन्य जननी जन्मभूमी स्थिर जिथे काडसिद्ध योगीराज भक्त साष्टांग वंदिती प्रेममूर्ती सद्गुरुराज श्री सद्गुरुर्पणमस्तु.
गुरुवार श्रावण वद्य 12 शके 1923 दिनांक 16 ऑगस्ट 2001 ह्या दिवशी आमची परमप्रिय सद्गुरू माऊली व्यापक झाली. व्यापक झाली म्हणजे सर्वांतरी विराजमान झाली. महापुरुषांचा देह केवळ भक्तांच्या कल्याणासाठी, भक्तांना प्रबोधन करण्यासाठी ह्या भूतालावरती देहधारण करून येतात. आमचं महद्भाग्य, आम्ही सगळे महाराजांबरोबर दीर्घकाल राहिलो आणि महाराजांनी आम्हाला अमरच बनवलं, अमरच बनवलं. येतो जातो जरिया देही, जन्म मरण नाही आम्हा जन्म मरण नाही, हाच आमचा निश्चय झालेला आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत ह्या देहामध्ये आहोत तोपर्यंत काय म्हटलं जातं, यावत आयुः त्रयो वंद्या वेदांत गुरु ईश्वरा. जोपर्यंत ह्या देहामध्ये वावरतोय आम्ही तोपर्यंत तीन ठिकाणी आम्हाला शरण राहावंच लागतं. एक वेदांत, वेदांत का? कारण वेदांमुळे आम्हाला आत्मज्ञान प्राप्त झालं. आणि गुरुने ते ज्ञान आम्हाला प्रबोधन करून ज्ञान दिलं. आणि ईश्वर, ईश्वर का? तर ईश्वराने आम्हाला महद्भाग्याने नरशरीर दिलं आणि अनेक प्रकारची जी अनुकूलता लागते ह्या अध्यात्मामध्ये वावरण्यासाठी, ही सगळी अनुकूलता भगवंताने दिली. आणि महद्भाग्याने आम्ही सगळे काडसिद्धेश्वर महाराजांचे जे अनुयायी आहोत, महाराजांनी आम्हाला सांगितलं होतं, महाराजांनी सांगितलं की ज्या स्थानाला मी गेलो आणि जो आनंद मला प्राप्त झाला तो आनंद मी तुम्हाला सगळ्यांना देईन. आणि अशी सद्गुरू माऊली आम्हाला मिळाली, आम्ही स्वतःला धन्य धन्य झालो असं म्हणतो. तर आजच्या ह्या प्रसंगी सद्गुरू माऊला पुनः शतशः प्रणाम करून आम्ही त्यांना अगदी म्हणजे ते सतत आमच्या बरोबर आहेत, कुठे दूर आहेत. सद्गुरू माऊलीचं सान्निध्य आम्ही सतत अनुभवतोय, सतत अनुभवतोय. ते दूर नाहीच आहेत, आमच्या बरोबरच आहेत, बरोबरच आहेत. कळलं की नाही? प्रत्येक श्वासामध्ये आम्ही सोहम म्हणतो, त्यांचंच आम्ही नामस्मरण करतो. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.